नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये जी पोलीस भरती पार पडली त्याच्या समांतर आरक्षणाच्या मेरिट संदर्भात आपण चर्चा करतोय आणि आता आपण पाहणार आहोत NT-D प्रवर्गातील भूकंपग्रस्ताचं मेरिट कसं राहिलं होतं. बघा, NT-D या प्रवर्गाला पोलीस भरतीमध्ये दोन टक्के आरक्षण असतं आणि भूकंपग्रस्ताला बी दोन टक्के आरक्षण असतं. आणि याचं मेरिट कसं राहिलं होतं तर एक खूप विशेष बाब आहे. महाराष्ट्रात NT-D प्रवर्गाला जसं फिजा अ, N T B, N T C तसंच NT-D प्रवर्गाला फक्त एकाच ठिकाणी जागा होती आणि ती जागा होती मुंबईला. आणि अतिशय विशेष बाब म्हणजे NT-D भूकंपग्रस्ताला मुंबईला एक जागा असताना सुद्धा उमेदवार उपलब्ध झाला नाही, ती जागा आहे अशी खाली राहिली किंवा एकतर जागा तरी खाली राहिली असेल किंवा जे आवश्यक मार्क असतात NT-D भूकंपग्रस्ताला पडणं म्हणजे पासष्ट मार्क पडले पाहिजेत कमीत कमी तरच तो पोलीस भरतीसाठी पात्र होतो, तर तो पात्रच झाला नसेल कदाचित. म्हणजे मैदानी चाचणी पन्नास मार्काची असती, शासनाचा जी आर असा एक त्यात कमीत कमी पंचवीस मार्क पडली पाहिजेत म्हणजे पन्नास टक्के गुण मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर लेखी परीक्षा शंभर गुणांची असती, त्यामध्ये कमीत कमी चाळीस टक्के म्हणजे चाळीस गुण मिळाले पाहिजेत. पंचवीस आणि चाळीस मिनिमम ज्याला पासष्ट मार्क पडतात तोच उमेदवार पोलीस भरतीसाठी पात्र ठरतो. आणि कदाचित NT-D भूकंपग्रस्त उमेदवार पात्र जर झाला नसेल तसंही घडू शकतं, पात्र न झाल्यामुळे तो प्रक्रियेतनं बाहेर गेला असेल, पासष्टपेक्षा कमी मार्क असतील किंवा उमेदवारानेच अर्ज केला नसेल, या दोनपैकी एक शक्यता आहेत. उमेदवाराने अर्ज केला नसेल घडणं शक्य का नाही, कारण एकच जागा आहे महाराष्ट्रात, त्यामुळे निश्चितपणे जेवढे एन टी डीचे भूकंपग्रस्त आहेत त्यांनी अर्ज केलेलाच असला पाहिजे, फक्त तेवढे मार्क त्यांना पासष्ट पण पडले नसतील कदाचित, त्यामुळे ती जागा आहे अशी खाली राहिली आणि ती सर्वसाधारण गटाला देण्यात आली. ही विशेष बाब आहे. धन्यवाद.
सह्याद्री अकॅडमीचा पोलीस भरतीचा दोन हजार पंचवीसचा नवीन ठोकळा संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व बुक स्टॉलला उपलब्ध. या ठोकळ्याच्या माध्यमातून येणाऱ्या पोलीस भरतीला ऐंशी ते नव्वद प्लस मार्क सहज घेऊ शकता.